मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आपल्यापैकी अनेकांना अजून हे कळत नाही आहे की मी नेमकं मतदान कोणाला करू, खासदार म्हणजे नेमकं काय आणि लोकसभेची निवडणूक ही कशासाठी असते. तर आज आपण थोडक्यात हे पाहणार आहोत, कारण की ही निवडणूक ठरवत असते की आपल्या देशाचं भवितव्य सुरक्षित हातात असेल की नाही. ही निवडणूक ठरवते की आपल्या देशाचं भविष्य नेमकं कसं असेल. तर लोकसभेची निवडणूक ही दर पाच वर्षांनी होते आणि ह्या निवडणुकीला भारतभरामधनं अनेक उमेदवार उभे राहतात आणि ह्या सगळ्या उमेदवारांपैकी पाचशे त्रेचाळीस उमेदवार लोकसभेमध्ये जिंकून जातात. आणि हे जे पाचशे त्रेचाळीस उमेदवार आहे याच्यापैकी ज्या पक्षाची मेजॉरिटी असेल त्यांचं सरकार बनतं किंवा युतीचं सरकार बनतं, आघाडीचं सरकार बनतं. आता हे जे पाचशे त्रेचाळीस लोक असतात जे आपण लोकसभेला निवडून देतो ते म्हणजेच खासदार असतात. आता ह्या खासदारांचं नेमकं काम काय असतं आणि खासदार हे चांगलं काम करतायत की वाईट काम करतायत हे कसं ठरतं? तर थोडक्यात सांगायचं तर ह्या खासदारांचं काम जे असतं ते म्हणजे केंद्रामध्ये जी सत्ता आहे, केंद्रामध्ये जे सरकार आहे, ज्यांचे पंतप्रधान आहेत त्यांच्या कायद्यांना सपोर्ट करणे, त्यांच्या धोरणांना सपोर्ट करणे, ते जे म्हणतील त्याला हो म्हणणे, हेच काम असतं या खासदारांचं. त्यामुळे अनेक लोकांना असं वाटतं की नाही, आमचा इथला माणूस हा चांगला आहे, पण हा इथला तुमचा माणूस जर चांगला असेल पण तो केंद्रामध्ये जाऊन जर चुकीच्या माणसाला सपोर्ट करत असेल ना, तर तुम्ही चूक करताय त्या माणसाला सपोर्ट करून. पंतप्रधान गेले दहा वर्ष झाले केंद्रामध्ये Bjp ची सत्ता आहे आणि नरेंद्र Modi हे भारताचे पंतप्रधान आहेत. आता या लोकांनी चांगलं काम केलं की वाईट काम केलं याच्यावर खूप लोकांना डाऊट आहे. अनेकांना असं वाटतं की खूप चांगलं काम केलं, काही लोकांना असं वाटतं की तितकं चांगलं काम नाही केलं. तर नेमकं काय करायचं? चांगलं वाईट हे दोन शब्द बाजूला ठेवून आपण एक गोष्ट करू शकतो, ते म्हणजे ह्या दहा वर्षामध्ये या लोकांनी नेमकं काय काम केलं हे त्या खासदाराला विचारायचं. तुमच्याकडे प्रचाराला येणारे जर खासदार हे या सरकारला पाठिंबा देणारे असतील, सरकारच्या बाजूचे असतील, तर त्यांना काही प्रश्न तुम्ही नक्कीच विचारा. त्यांना असं म्हणावं की पंतप्रधान नरेंद्र Modi हे दोन हजार चौदा साली म्हणाले होते की आम्ही सत्तेत आलो ना तर दोन कोटी रोजगार दरवर्षी देऊ, तर ते दिलेत का? नाही दिलेत. तर ते का नाही दिलेत? त्यांना हे विचारा की गेल्या पंचेचाळीस वर्षामधली सगळ्यात जास्त बेरोजगारी आज भारतामध्ये का आहे? त्यांना हे विचारा की नरेंद्र Modi असं म्हणाले होते की आम्ही सत्तेमध्ये आलो तर महागाई कमी करू. खरं तर महागाई कमी करू असं कोणी म्हणत नाही, महागाई वाढली असं तर ती महागाई कमी का नाही केली आणि ती इतक्या प्रमाणात का वाढवली? त्यांना चौथा प्रश्न हा विचारा, ते म्हणाले होते की आम्ही काळं धन वापस आणू आणि प्रत्येकाच्या तुमच्या अकाउंटमध्ये पंधरा लाख रुपये टाकू, तर त्यांनी काळं धन वापस का नाही आणलं आणि आमच्या अकाउंटला अजून पंधरा लाख का नाही आले? ते असं म्हणाले होते की शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू, तर ते का नाही केलं? त्यांना हेही विचारा की सत्तर वर्ष केंद्रामध्ये काँग्रेसची सत्ता होती, त्यांनी फक्त चोपन्न लाख कोटी इतकं कर्ज घेतलं आणि तुम्ही फक्त दहा वर्षामध्येच ते कर्ज जवळपास दोनशे लाख कोटीच्या वर केलेलं आहे. म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या डोक्यावरचं कर्ज, देशावर जेव्हा करत असतं ना ते आपल्यावरच कर्ज, आपल्या प्रत्येकाच्या डोक्यावरचं कर्ज हे तिप्पट वाढलेलं आहे. त्यांना हे प्रश्न विचारा की हे कर्ज का वाढवलं आहे तुम्ही?
त्यांना हे विचारा की कुस्तीपटूंना न्याय का नाही मिळाला, साक्षी मलिकला का कुस्ती सोडून द्यावी लागली, तुम्ही त्याच्यावर एक शब्दही का नाही बोलले. त्यांना हे विचारा की शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव का नाही देत आहे, कापसाचा भाव का नाही वाढला गेल्या सात आठ वर्षामध्ये, सोयाबीनचा भाव का नाही वाढलाय. हे प्रश्न तुम्ही त्यांना विचारा. त्यांना हे विचारा की मराठी शाळा तुम्ही का बंद करत आहात. त्यांना हे प्रश्न विचारा की त्यांना हे प्रश्न विचारा की ज्या औषध कंपन्या ह्या नकली, बनावट किंवा खराब औषधं बनवत आहेत, खराब औषधं बनवणाऱ्या कंपन्यांकडून ह्या पक्षांनी चंदा गोळा केलेला आहे, देणग्या घेतलेल्या आहेत, त्याच्या बळात काय तर त्या कंपन्यांना अभय मिळालं. म्हणजे आज बाजारामध्ये तुमच्या आमच्या घशामध्ये नकली मेडिकल जात आहे तुम्हाला माहीत नाही आहे. आणि यांना प्रोटेक्शन कोण देत आहे? सरकार. का? कारण सरकारला या कंपन्यांकडनं पैसा मिळतो खर्च करण्यासाठी. तर हे का होतं आहे आणि हे तुम्ही का खेळताय, असे प्रश्न आपण तुमच्याकडे येणाऱ्या खासदारांना नक्की विचारून पहा. आणि या प्रश्नाची उत्तरं जर ते व्यवस्थित देऊ शकली, ते जर हे म्हणाले की अरे नाही गड्या खरंच चुकीचं झालं हे, पण असं नाही व्हायला पाहिजे, इथून पुढे ते थांबवू, असे काही त्यांचे ठोस आश्वासनं त्यांच्या मनामध्ये जर तुम्हाला दिसले तर त्यांना मतदान तुम्ही करू शकता. माझी तशी इच्छा नाही आहे, पण ठीक आहे. पण मला असं वाटतं की नाही, आता मी आत्ताचं जे दहा वर्षाचं सरकार आहे त्यांच्या बाजूने मी स्वतः तरी जाणार नाही. मी होती याच्या आधी दोन हजार चौदाला आणि दोन हजार एकोणीसला मी त्यांच्या बाजूने होती. मी तुमच्या इथे हात ठेवून सांगते, मला खूप बरं वाटलं होतं नरेंद्र Modi पंतप्रधान झाल्याच्या नंतर. पण बाकीच्या पुढच्या गोष्टींचा मी नंतर काही दिवस जसे गेले तसा अभ्यास केला आणि माझ्या लक्षात आलं की हे बिलकुल चांगलं नाही आणि हे खूप जास्त टोकाला आणि चुकीच्या गोष्टीकडे ते जात आहे. त्यामुळे मला असं वाटतं की समजदार लोकांचं हे कर्तव्य आहे की जेव्हा आपल्याला कळतंय की आपण ज्यांना पाठिंबा देत आहोत ते लोक चुकीच्या मार्गाने चाललेले आहेत, तर आपण त्यांचा पाठिंबा काढून घेणं. इथं निष्ठा वगैरे तो शब्द लावायचा नाही, नाही मी त्यांच्याशी निष्ठावान आहे. अरे तो माणूस बरबादी लावलेली आहे, बेकूब माणूस आहे, तुम्ही त्यांच्यासोबत निष्ठा करून तुम्ही काय सिद्ध करताय? तुम्ही मूर्ख आहात इतकं सिद्ध होतं जर तुम्हाला वाटत असेल की नाही आम्ही Bjp चे निष्ठावान आहात. असं हे सगळं तुम्हाला नेमकं काय वाटतं मला नक्की कळवा. आणि दुसरे खासदार जर तुमच्या भागामध्ये आले तर त्यांनाही विचारला तुमचा रोडमॅप काय आहे, तुमच्याकडे काय प्लॅन आहे, आमच्यासाठी तुम्ही काय करणार आहात. आणि देऊन पहा नवीन लोकांना चान्स, बघता येईल पुढे हरवता येईल त्यांनी चांगलं नाही केलं तर.